आमच्याकडं बघितल्यावर लोकांना वाटतं ही शिकलेली नसतातच काही की. आम्हाला पाहून म्हणजे असं वाटतं की ही बहुतेक जगणारी किंवा काही न कळणारी मागणारीच लोक आहेत असं वाटतं. एकदा गाडीत मला डोक्याला थोडा वेदना व्हायला लागल्या प्रवासानं, म्हणून मला डोकं न दुखावं म्हणून मी मेडिकल दुकानासमोर गेलो. तो दुकानदार मला म्हणला, चल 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 पुढं चल, चल पुढं चल चल. मी त्याला जवळजवळ म्हणालो, इकडे ये तू, माझंच तुझ्याशी काम आहे. My qualification doctor of literature and doctor of philosophy and bachelor of naturopathy yoga science complete. तो मला, हो सर, हो सर, सॉरी सॉरी सर. मी म्हणलं, लायसन्स आहे तुला विकत घेईन मी. <laughs> हे खोके दुकान सांगू नको, लायसन्स सहित विकत घेईन. म्हणजे लोकांना आमच्याकडे पाहायला वाटतं मागणारीच नाही की कोणाच्या.